नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस ऑगस्ट सायंकाळचे सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला पाऊस, तर राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाच्या नोंदी झाल्यात. विदर्भात हा पाऊस हलका मध्यम तर काही ठिकाणी बुलढाण्याच्या आसपास आला तर जोरदार होता. मराठवाड्याच्या दक्षिण भागातही मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी झाल्या. मराठवाड्याच्या उत्तर भागातही काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार आणि धुळ्याचा थोडासा भाग वगळता जळगाव नाशिककडे सुद्धा बऱ्याच ठिकाणी गडगडाट आणि पाऊस झाला. इकडे नगरपासून ते पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. कोकणात हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळाला. आणि जर आता सध्याची स्थिती पाहिली तर चक्राकार वारे इकडे पश्चिम बंगालच्या आसपास आहेत. मान्सूनचा आस असल्यामुळे जो पट्टा जो आहे त्याचा पश्चिमेकडील टोक हिमालयाच्या पायथ्याशीच आहे. पूर्वेकडील टोक या कमी दाबाच्या क्षेत्रातून पूर्व उत्तर भारतापर्यंत विस्तारले. या ठिकाणी अशा प्रकारे सिस्टम आहेत. कमी दाबाचा एक पट्टा जो आहे केरळ किनारपट्टीपासून आपल्या घाटमाथ्याच्या आसपासून अशा प्रकारे मध्य प्रदेशपर्यंत असं विस्तारले आणि त्याच्या आसपासच आपल्याला बऱ्यापैकी गडगडाटी पावसाचे ढग हे सध्या सक्रिय पाहायला मिळत आहेत. आणि जर आपण महाराष्ट्राला जवळून पाहिलं तर सध्या जे काही पावसाचे ढग आहेत इकडे जळगाव असं जळगाव थोडासा भाग, नंतर धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही भाग, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर मुं मुंबईच्या आसपास किंवा ठाणे पालघरमध्ये हे पावसाचे ढग आहेत. नव्याची नवीन ढग निर्मिती ही साधारणतः बीडमध्ये काही ठिकाणी दिसते. गोंदियाच्या उत्तर भागात थोडासा पावसाचा ढग आहे. आणि एकूणच आज रात्री ढगांची जी काही वाटचाल असेल ते अशा प्रकारे दक्षिणेकडून थोडंसं उत्तर आणि इकडे आल्यानंतर उत्तर कडून असं पूर्वेकडं पश्चिमेकडे अशा प्रकारे दक्षिणेकडून उत्तर आणि त्यानंतर मग विदर्भात दक्षिण उत्तर, मराठवाड्याच्या भागात दक्षिणेकडून उत्तर किंवा उत्तर पूर्वेकडे, थोडंसं उत्तर मराठवाड्यात गेला तर हेच ढग पूर्वेकडून किंवा दक्षिण पूर्वेकडून उत्तर पश्चिमेकडे अशा प्रकारे जाण्याची शक्यता ही रात्रीसाठी आहे. यावरून आज रात्रीचा जर आपण जिल्हानिहाय अंदाज पाहिला तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, पुणे, नगर, धाराशिवचे काही भाग, बीडचे काही भाग, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये, नाशिक, धुळे, नंदुरबार, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी राहील. तसेच गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. आणि जे काही नवीन ढग निर्मिती इकडे नांदेडच्या आसपासही दिसते, त्याच्यामुळे जर झाला तर स्थानिक पातळीवरतीच पाऊस होईल, खूप मोठ्या क्षेत्रावरती त्या ठिकाणी पावसाचा अंदाज हा नाही. आणि एकूणच जिल्हानिहाय जर पाहिल्यानंतर आपण तालुकानिहाय पावसाची शक्यता जर पाहिली तर आज रात्री वाई, कोरेगाव, खंडाळा, फलटण, बारामती, दौंड, इंदापूर, माळशिरस, त्यानंतर करमाळाच्या आसपास पावसाची शक्यता राहील. कर्जत, श्रीगोंदा, शिरूर, जुन्नर, खेड, मावळ या तालुक्यांमध्ये रात्री पावसाची शक्यता राहील. त्यानंतर ठाण्याच्या जवळपास सर्व तालुक्यात गडगडाट आणि काही प्रमाणात पाऊस, पालघरमध्ये जवळपास सर्व तालुक्यात गडगडाट आणि पाऊस, मुंबईच्या आसपासही गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. रायगडच्या उत्तरेकडील भागात पनवेल, उरण या तालुक्यांच्या आसपास किंवा कर्जतच्या आसपास पावसाचा हा अंदाज रात्रीसाठी राहील. इकडे चिपळूण, संगमेश्वर, त्यानंतर रत्नागिरी या तालुक्यांमध्ये गडगडाट आणि पाऊस राहील. सिंधुदुर्गात जर पाहिलं तर वैभववाडी, कणकवली, त्यानंतर सांता देवगडच्या आसपास, कुडाळच्या आसपास हे गडगडाटी पावसाची शक्यता या आजसाठी राहील. आणि तिथूनच हे ढग राधानगरी तसेच शाहूवाडी हे जे काही कोक कोल्हापूरच्या घाटाच्या भागात या ठिकाणी पाऊस होईल. त्यानंतर कागलमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यासोबतच शिराळा, वाळवा, पलूस या तालुक्यांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. साताऱ्यात पाहिलं तर पाटण च्या आसपासही पावसाची शक्यता आहे. महाबळेश्वरच्या आसपासही थोडाफार गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. इकडे फलटण झालं, मान खटावच्या आसपासही गडगडाट आणि काही ठिकाणी पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. बीडचं जर पाहिलं तर बीड, पाटोदा त्याच्या आसपास थोडासा, आष्टी, शिरूर कासाच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. माजलगावच्या आसपास, गेवराईच्या आसपासही रात्री उशिरा गडगडाट आणि काही प्रमाणात थोड्या क्षेत्रासाठी पावसाची शक्यताही राहील. नाशिकचं पाहिलं तर सटाणा, सुरगणा, त्यानंतर पेठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, सिन्नर, त्याला असलेल्या संगमनेर, अकोले या तालुक्यांमध्ये गडगडाट आणि पाऊस होईल. राहुरी, कोपरगावच्या आसपास एक गडगडाट आणि पावसाची शक्यता ही रात्रीसाठी पाहायला मिळेल. तसेच येवल्याच्या आसपास थोडाफार गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आणि हे जे काही आपण तालुके पाहिलेले आहेत हे विशेष पाऊस शक्यता असणारे तालुके आहेत. जिल्ह्याने अंदाज तुम्ही पहा याच्या अगोदर दिलेला आहे आपण. उद्याची जर आपण स्थिती पाहिली तर उद्या उद्या सुद्धा राज्यात मध्य महाराष्ट्रात आणि कोकणात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीचे काही भाग, सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता बऱ्यापैकी राहील. तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाचे उत्तरेकडील सीमावर्ती भाग असेल या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोल्याचे दक्षिणेकडील भाग, अमरावती दक्षिण भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, तसेच चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, वाशिम हा जो काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा विखुरल्या स्वरूपात गडगडाट आणि काही ठिकाणी पावसाची सरींची शक्यता राहील. सार्वत्रिक पावसाची शक्यता लाल रंगाच्या भागातही नाही आणि केशरी रंगाच्या भागातही नाही आहे. तसेच किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा क्वचित काही ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता पाहायला मिळेल. हा एकंदरीतच आपला अंदाज आहे.
यामध्ये बदल असेल, काही अपडेट असेल तर उद्या सकाळी तुम्हाला कळवण्यात येईलच. बाकी हवामान विभागाचे जर इशारे पाहिले तर उद्यासाठी नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच पालघर, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून गडगडाट, जोरदार वादळ वाऱ्यासह काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्यातर्फे मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. बाकी उद्या जो मध्य महाराष्ट्रातील पावसाचा जोर आहे, ज्या ठिकाणी गेले दोन ते तीन दिवस पाऊस होतोय ज्या तालुक्यांमध्ये त्याच तालुक्यांमध्ये विशेष पावसाची शक्यता राहील. जसं की कोरेगाव असेल किंवा का या ठिकाणी पुण्याच्या आसपासचे भाग असतील, वाई महाबळेश्वर असेल किंवा नाशिकमध्ये सुद्धा ज्या ठिकाणी दोन तीन दिवस पाऊस झाला आहे त्याच ठिकाणी पावसाची शक्यता ही उद्यासुद्धा बऱ्यापैकी जास्त आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी जसं सांगितलं की त्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि काही ठिकाणीच पाऊस होईल. अजून डिटेलमध्ये तालुका अंदाज असेल उद्या सकाळी आपण तुम्हाला कळवूच. बाकी तुमच्याकडे वातावरण कसं आहे ते नक्की तुम्ही कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.